जय करी ज्ञानदेव, ऐसे करी ज्ञानदेव.
आषाढी वारीच्या निमित्तानं पंढरपूर अकलूज रस्त्यावरती जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालखीच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी आज उपस्थित आहोत. वेदशास्त्री बालाजी कुलकर्णी यांनी उरळी कांचनपासून ते वाखरीपर्यंत मोफत वारकऱ्यांना सगळं अन्नदानाचा या ठिकाणी कार्यक्रम सुरू केलेला आहे. गेल्या 2 वर्षापासून ते या ठिकाणी आपण अन्नदानाचा कार्यक्रम करतात. आपण ते त्यांच्याबद्दल त्यांची जी काही माहिती आहे ती कसं काय काय सगळं यांना ते सुचलं किंवा हे सगळं करत असताना त्यांना काय काय अडचणी आल्या का किंवा काय अजून त्यांना काय कोणी मदत केली का, या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार. रामकृष्ण हरी. हा जो तुमचा सगळा जो प्रसंग आम्ही प्रवास चालू आहे तो त्याबद्दल आपल्याला थोडं काय तुमचं जे काही मनोगत आहे ते आपण या ठिकाणी व्यक्त करावं असं त्यांना.
रामकृष्ण हरी. मी वेदमूर्ती बालाजी रमेश कुलकर्णी गुरुजी, राहणार थेऊर. आमच्या परिवाराकडून साधारण गेले आज आमचं हे दुसरं वर्ष आहे. साधारण ह्या सर्व जी आपली पंढरपूरचा सर्वात जगामधला सर्वात मोठा ज्याला आपण सोहळा म्हणतो, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आणि संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा, हा संबंध कलियुगामध्ये नाही तर स्वर्गलोकामध्ये सुद्धा हा सर्वात मोठा आनंददायी सोहळा याच्यापेक्षा असेल मला असं वाटत नाही. तर त्या सोहळ्याच्या निमित्ताने एक छोटीशी सेवा म्हणून या ठिकाणी आपण मोफत सात्विक वैष्णव भक्तांना अन्नप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तर त्या अन्नप्रसाद आमच्या सर्व परिवाराकडून या ठिकाणी वैष्णव भक्तांना अन्नप्रसाद सुरू आहे.
आपल्या या कार्यामध्ये कोणाकोणाचा सहभाग आहे, त्यामुळं आपाप आपल्या आपल्या तुमच्याबरोबर कोण कोण आहे?
आमच्या हे जे सर्व सेवा करत असताना आमचा सर्व परिवार आहे. माझ्या आई वडील, माझी मिसेस, माझी बहीण आणि आम्हाला मोठं सहकार्य आमच्या भाऊजींचा, भाऊजी आणि बहीण, आमच्या सासूबाई, आम्ही सर्वजण मिळून आम्हाला मदत करतात आणि त्यांच्याच सगळ्या ह्या मदतीमुळे ही आम्हाला सेवा शक्य झाली आहे. आता तुम्ही हे गाडी पाहत असाल तर बऱ्याचदा हा 200-250 किलोमीटरचा प्रवास करत असताना सर्व सामान आणण्या नेवाच्या गाडीची मोठा प्रश्न असतो. तर आमच्या बहिणीची ही गाडी असल्यामुळे आमचा तो खर्च वाचला आणि त्यांचं खूप मोठं सहकार्य आम्हाला या अन्नदान सेवेला झालं. त्यांच्यामुळे आम्ही हे सगळे सेवा करू शकतो.
अन्नदान सेवा करत असताना फक्त आपण मी दिंडीतल्याच लोकांना काय होत आहे का, आम्ही जे दिंडीमध्ये जे नाहीत अशा वारकऱ्यांना पण आपण या ठिकाणी आपण अन्नदान करता?
शक्यतो आमचा प्रयत्न असा आहे की दिंडीमधले जे सर्व आपले वैष्णव भक्त आहेत त्यांची बऱ्यापैकी सर्व ठिकाणी व्यवस्था असते, ते नियोजनबद्ध त्यांचं सगळं काम असतात. पण ज्यांची अचानक वारीला जाण्याची इच्छा होती, ज्यांना दिंडीमध्ये सहभागी होता येत नाही, नाव रजिस्टर करता येत नाही काही किंवा अधूनमधून जे सहभागी होतात त्यांच्यासाठी विशेष करून आम्ही जेवणाची व्यवस्था केलेली आहे की त्यांना व्यवस्थित सात्विक भोजन मिळावं काय आणि त्यांना व्यवस्थित सकस आहार, व्यवस्थित जेवण मिळावं आणि त्यांचा पुढचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी आमचा प्रयत्न आहे.
अन्नदानाशिवाय अजून दुसरं काय आपण काय या ठिकाणी करू शकता किंवा याच्या अगोदर तुमचा काय उपक्रम होता का?
पंढरपूरच्या पांडुरंगाच्या कृपेने मागच्या वर्षी कार्तिक वारीमध्ये साधारण जे आपल्या ज्या चार वाऱ्या आहेत प्रमुख पंढरपूरच्या, त्या वारीमध्ये आम्ही मागच्या कार्तिकीला साधारण 2 लाख लोकांना महाप्रसादाचं म्हणजे खिचडी वाटप, हे खिचडी वाटपाचं आम्ही मंदिर समितीद्वारे या ठिकाणी प्रसाद वाटपाचं आम्ही पंढरपूरला कार्य केलेलं आहे.
बरं, अजून दुसरं काय तुम्ही या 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 माध्यमातून तुमच्या तुमच्या माध्यमातून दुसरं काय तुम्ही काय करू शकता?
समग्र देशामध्ये आणि आपल्या सनातन धर्मामध्ये जे विष्णूंजींचे जे अवतार आहेत काय, तर ते सर्वात म्हणजे महाराष्ट्राच्या ह्या मातीमध्ये किंवा ह्या सगळ्या प्रदेशामध्ये सगळ्यांचं आराध्य दैवत म्हणून पंढरपूरकडे पाहिलं जातं. तर जगामध्ये आता साधारण आम्ही तर थेऊरमधून आलो आहे, पण आम्ही सगळे पाहत असताना साधारण खानदेश, तुमचा विदर्भ, मराठवाडा, 500-700 किलोमीटर चालून लोक या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनाला निघालेले आहेत. मग त्यांची सेवा, कारण काय आहे की शास्त्रामध्ये आणि वेदांमध्ये सगळ्या धर्मामध्ये सेवेला सर्वात जास्त महत्त्व सांगितलं आहे. काय मग एक छोट्याशा सेवेचा हा आमचा एक प्रयत्न आहे की हे आता साधारण आम्हाला एक परवा भक्त भेटले होते, तर ते हैदराबादवरून आले होते. असे सर्व वारकऱ्यांची आम्हाला सेवा करायला मिळते, हे आमचं खूप मोठं भाग्य.
अतिशय सुंदर असा हा हा त्यांचा चालू असलेला उपक्रम आहे. बाकीच्या सेवा कोणीही करू शकतं, पण अन्नदान सगळ्यात श्रेष्ठ दान आपण म्हणतो ना, ते अन्नदान या ठिकाणी वेदशास्त्री बालाजी कुलकर्णी गेल्या 2 वर्षापासून करत आहेत. त्यांनी अनेक ठिकाणी विष्णू याग मी जवळजवळ गेल्या म्हणजे 10 ते 15 ठिकाणी जरा बऱ्याच राज्यामध्ये, बऱ्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी बऱ्याच ठिकाणी आत्तापर्यंत विष्णुयाग अशा प्रकारचा मोठे कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी स्वतःहून केलेले आहेत. त्यांच्या कार्याला आणि या सगळ्या सगळ्या कार्यक्रमाला पण Tej News चॅनलच्या वतीनं मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. कॅमेरामन प्रशांत मावळेसह आनंद देशपांडे.